भूक लागली haldiram, नाश्ता करायचा आहे haldiram, टाइमपास करायचा आहे haldiram, पार्टी करताय haldiram, भेट द्यायचे अहो haldiram आहे ना. मित्रांनो, किती सहज आपण हल्दीरामच्या भुजिया, शेंगदाणे, चिवडा, पंचरत्न किंवा सोया स्टिक्स खातो, खिलवतो. एकंदरीत आज हल्दीरामचे पदार्थ जवळपास प्रत्येकालाच आवडतात. पण तुम्हाला माहिती आहे का, अगदी इंग्रजांचं राज्य असताना स्वातंत्र्यापूर्वी haldiram यांनी आपलं दुकान उघडलं होतं. मग स्वातंत्र्यानंतर इतक्या वर्षांनी त्यांनी असं काय केलं की तो आजचा नंबर वन ब्रँड बनला? मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र हितचिंतक BrandBondNilesh B positive, artist, calligrapher, typographer, brand and business development consultant, trainer, mentor, speaker and author. Ganga Bisen Agarwal यांनी एकोणीसशे सदतीसमध्ये हल्दीरामची पायाभरणी केली. गंगा यांना त्यांची आई प्रेमाने haldiram म्हणे. हल्दीरामचा जन्म बिकानेर येथील मारवाडी कुटुंबात झाला. सुरुवातीला haldiram वडिलांच्या नमकीन आणि फराळाच्या दुकानात काम करायचा आणि त्याच्या काकूने बनवलेल्या भुजिया विकायचा. मात्र नंतर काही कौटुंबिक वादामुळे त्यांनी आपली पत्नी चंपादेवीसह घर सोडलं. झालं, डोक्यावर छप्पर नाही, हाताला काम नाही, आता काय करायचं? पण त्यांची व्यावसायिक वृत्ती त्यांना स्वस्थ बसू देईना. त्यांनी मुगाची नमकीन डाळ रस्त्यावर विकायला सुरुवात केली, जी त्यांची पत्नी घरी तयार करायची. खऱ्या व्यावसायिकाला व्यवसाय करून कमवायची कधीही लाज वाटता कामा नये. एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये haldiram यांनी बिकानेरमध्ये त्यांचं पहिलं दुकान सुरू केलं, जिथे त्यांनी त्यांच्या स्पेशल बिकानेरी भुजिया विकायला सुरुवात केली. यानंतर त्यांनी भुजियाच्या रेसिपीमध्ये छोटे छोटे बदल करायला सुरुवात केली. मित्रांनो, सुरुवातीच्या दिवसात लोकल मार्केटमध्ये असताना हल्दीरामने आपला ब्रँड वाढवण्यासाठी मार्केटिंग आणि जाहिरातींमध्ये कधीही जास्त गुंतवणूक केली नाही. त्यांच्या पदार्थांची चांगली चवच ब्रँड प्रमोशन करायची, कारण haldiram फक्त मसालेदार पदार्थ आणि मिठाईच तयार करत नाहीत, तर ते हृदयस्पर्शी चव तयार करतात आणि ती सुद्धा नवनवीन अनुभवांसह. एवढे चविष्ट प्रॉडक्ट असताना वेगळी जाहिरात हवीच कशाला? परंतु आज संपूर्ण देश आणि जगभर विस्तारताना स्पर्धेला तोंड देण्यासाठी त्यांनी जबरदस्त जोरदार ब्रँडिंग केलं आहे. मार्केटिंग आणि जाहिरातीचं महत्त्व जाणून त्यांनी सुद्धा नवनवीन मार्केटिंग स्ट्रॅटेजी वापरायला सुरुवात केली आहे. हल्दीरामचा ब्रँड काळाबरोबर वाढत होता. दोन हजार तीनमध्ये हल्दीरामने आपली प्रॉडक्ट्स अमेरिकेत निर्यात करायला सुरुवात केली. आज हल्दीरामची प्रॉडक्ट सुमारे ऐंशी देशांमध्ये निर्यात केली जातात. पण मित्रांनो, मी नेहमी म्हणतो त्याप्रमाणे व्यवसाय म्हटलं की चढ उतार आलेच.
आपल्या प्रवासात आव्हानं असतातच, परंतु अशा अनेक अडथळ्यानेच यशस्वी लोकांना घडवलेलं आहे. हल्दीरामच्या उत्पादनांवर अनेक देशांमध्ये बंदी घालण्यात आली होती, पण प्रत्येक वेळी ते त्यातून सही सलामत बाहेर पडले. असं असूनही कंपनीच्या व्यवसायावर विशेष परिणाम झाला नाही. त्यांच्या उत्पादनांनी जगभरात एक वेगळीच ओळख निर्माण केली आहे. मित्रांनो, तुमच्या प्रॉडक्टमध्ये जर दम असेल ना तर जगात कोणीही तुम्हाला थांबवू शकत नाही. रस्त्यावर भुजिया विकणारे हल्दिराम यांनी आजचा हल्दिराम नावाचा ब्रँड असा घडवला, मोठा केला आणि आज तो अजूनही मोठाच होत आहे. तर मित्रांनो, जग तुम्हाला नाव ठेवण्यात व्यस्त असतंच, पण तुम्ही मात्र नाव कमावण्यात व्यस्त राहा. जाता जाता हल्दिराम यांचे आपले आवडते प्रॉडक्ट कोणते किंवा याच कॅटेगरीमधील आपला फेवरेट ब्रँड कोणता, या दोन्ही प्रश्नांची उत्तरे कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. आणि अशाच इतर ब्रँड स्टोरी ऐकण्यासाठी, ब्रँडिंग आणि बिझनेस वाढी संदर्भात नवनवीन टिप्स मिळवण्यासाठी मला यूट्यूब, एफ बी, इन्स्टाला फॉलो आणि सबस्क्राईब करा आणि प्रश्न विचारण्यासाठी व्हॉट्सॲप कम्युनिटी जॉईन करायला विसरू नका. सिद्ध व्हा, प्रसिद्ध व्हा.